तर नमस्कार सगळ्यांना, मी Anjali. तर मी आलेले आहे गावाकडे आणि हे आमचं गावाकडलं घर आहे, जे शेतामध्ये माझे आजी आजोबा राहतात. आम्ही त्यांना भेटायला आलो होतो. तर तुम्ही बघू शकता, आमचं हे घर शेतामध्ये आहे, शेतामध्ये राहिलं आहे ते, त्याच्यामुळे तिकडलं रेकॉर्ड दाखवते मी तुम्हाला. आणि हे आमचे बाबा आहेत, त्यांची ही बैलगाडी आहे, ज्याचं ते बसवत होते हे दोघंजण मिळून, काहीतरी निघालं होतं त्याचं ते. आणि बघू शकताय, सुट्ट्याला आलेलो आहे गावाकडे. आमचं पहिल्यासारखं सेम वातावरण आहे. हे आमच्या दारातनं एक टँक गेलेला आहे पाण्याचा. तर सेम जसं गावाकडे असतं वातावरण तसं आहे आमच्याकडे. हे आमचे बैल आहेत. आणि आता आम्ही आलो आहे शेतामध्ये. तर तुम्ही बघू शकता आमच्या शेतामध्ये काय काय व्हेजिटेबल आहेत. तर हे बटाटे, ऑलरेडी घरी खूप सगळे बटाटे निघलेले आहेत. घरी आत्यांनी खूप सगळे बटाटे काढून ठेवलेले आहेत. हे आत्ता जे बाकीचे राहिलेले आहेत त्यांचं मी बघत होते की ते अजून खूप छोटे छोटे आहेत. बटाटं, मिरची आणि खूप काय आहे शेतामध्ये आमच्या, कांदे, लसूण. तर तुम्ही पुढे बघू शकता मी काय काय करत आहे.
तर आता इथं आम्ही मिरच्या तोडायला आलो होतो. आता मी आज रात्री रिटर्न पुण्याला जाणार आहे, त्यामुळं मी हे सगळं घेऊन जाणार आहे, म्हणून मी तोडायला आलेली. आता इथं मी मिरच्या तोडत आहे आणि हे बघा चिवची मस्ती चाललेली आहे. चिखल खेळायला चालले, पाणी दिलेलं होतं शेताला, त्यामुळे तो लागला चिखल खेळण्याच्या नादी. आता इथे मी मिरच्या तोडून घेते. कांदे पण आहेत, कांद्याची पात आहे आणि हे जे आहे जे फुलं फुलं दिसतात ते कांद्याचं बी आहे, ज्याचं आम्ही बी पकडून तेच वर्षभर ठेवतो सांभाळून आणि पुढच्या वर्षी त्याचंच आत्या बी तयार करते, म्हणजे रोपटं तयार करते. टॅमॅटो पण होते, आम्ही ते गरम गरम असे लागत होते ते टॅमॅटो, उन्हामुळे खूप तापले होते, ते घेऊन आम्ही खात होतो. पवन, मी, पिऊ आणि चिऊ आम्ही तिघं चौघंजण शेताला गेलेलो. आता इथं मी पिशवीमध्ये मिरच्या भरून घेत आहे. आमच्या इकडं साडीच घालावी लागते. आणि हे आहेत वांगी, खूप मोठी मोठी होती पण मी तरी पण घेतली ती वांगी, कारण मला त्याचं भरीत बनवायचं होतं. हे बटाट्याची झाडं आहेत. सध्या ऊन खूप आहे आणि 2 दिवस लाईट नसल्यामुळं झाडांना पाणी भेटलेलं नाही आहे, त्यामुळं हे विहीर आहे आणि त्यामुळं ते झाडं खूप सुकलेली आहेत. तर लाईटीचा खूप इश्यू असतो उन्हाळ्यामध्ये गावाकडे, त्यामुळं पाणी जेवढं पाहिजे असं भाज्यांना देता येत नाही आहे. पाणी भरपूर आहे पण लाईटीचा खूप घोटाळा असतो. आता इथं आम्ही टॅमॅटो, लसूण, कांद्याची पात हे सगळं काढणार आहे. तर मी हिरवी टॅमॅटो घेत होते, कारण मला हिरव्या टॅमॅटोची आमच्या घरात सगळ्यांना खूप सारी चटणी आवडते. आणि कांद्याची पात मी कवळी कवळी काढून घेतलेली आहे, कारण मोठे कांद्यांची जी पात आहे ते टेस्टला चांगली नाही लागत. ही कवळी पात वेगळी साईडला लावलेली होती आत्याने, त्याची मी फक्त कांद्याची पात पात घेत होते, कारण कांदे त्याचे खूप छोटे होते खालचे आणि म्हटलं ते कशाला परत त्याला अजून फुटेल, त्यामुळं मी फक्त कांद्याची पातच घेतली. आणि हे बघा चिवची केवढी मस्ती चाललेली आहे. त्याला तिकडे घोडे दिसले, त्या फुलांसोबत खेळत, त्याच्यावर ते मधमाशा बसल्या होत्या, त्याला सांगत होते नको नको, पण तो ऐकायलाच तयार नाही आहे. आणि तो परत परत त्या फुलांकडे जात होता, त्या फुलांना तोडत होता. त्याच्यात बी असतं पकडलेलं, त्याचंच पुढे चालून त्यात छोटे छोटे काळे काळे बीज तयार होतात, जे आता ते अजून आत्ताशी कोमलले, ते वाळायचं, मग ते वाळवून उन्हाला ठेवून त्यातनं बी पाकडून वगैरे निघतं ते चोळल्यानंतर, अशी काहीतरी त्याची प्रोसेस असते. आणि हे बघा मी पण तेच बघत होते, त्याच्यावरती मधमाशा खूप बसलेल्या होत्या, मला तेच भीती वाटत होती की चावायला नको.
आणि तेच बघत होतो आम्ही. बॅक साईडला घोडे आलेले होते. ते घोडे बघायला चिऊ धावत होता सारखं सारखं तिकडल्या साईडला. शेताच्या शेजारी कुठून तरी ते लोक येऊन थांबले होते 2 मिनटं विश्रांतीसाठी. आणि हा बघा लसूण. ॲक्च्युली आत्याला हा लसूण लावायला खूप लेट झालेला आणि हा आमचा गावरान लसूण आहे. लाल लाल कलरच्या पाकळ्या, त्याला सोलायचीही गरज लागत नाही. त्याचा वास एवढा छान येत होता. ते फक्त चोळला आणि टाकला, बस एवढंच होतं त्याचं. त्याला जास्त काही मेहनत लागत नाही आहे. त्यानंतर आम्ही तिथून निघालो कलिंगडाच्या बागेमध्ये. आमच्या शेजारच्या काकांनी कलिंगड लावलेले आहेत. आमच्या घरी नाही आहेत हे कलिंगड, शेजारच्या काकांनी लावलेले आहे. त्यांच्याकडे आम्ही गेलो होतो कलिंगड खायला. ते आवाज देत होते की या कलिंगड खावा. आणि बघू शकता, बापरे, एवढे मोठे मोठे कलिंगड, एक एक कलिंगड 8-8 किलोचं भरलं होतं. आणि आम्ही तर मस्त 2 दिवस कलिंगडावरतीच होतो. खूप म्हणजे, पण त्यांना एवढा खर्च झालेला, त्या खर्चानुसार त्यांना भाव नाही भेटला त्यांच्या मालाला तेवढा. शेतकऱ्यांचं हेच होतं, त्यांचा माल एवढा छान होता. ते सांगत होते काका की जसं आहे माल तसा आपला अजून खर्च पण नाही निघाला, जेवढा त्यांनी खर्च केला तेवढा त्यांचा खर्च पण नाही निघाला. तर ह्याच गोष्टी होत राहतात. आम्ही बसलो आणि थोड्या वेळ त्यांच्याशी गप्पा मारून मग आम्ही कलिंगड घेतलं, खाल्लं तिथं बसून आणि जात होतं नगावरती जातं. मार्केटचे लोक किलोवरती घेतात, नाही परवडत शेतकऱ्यांना सहसा तसं. आणि त्याच्या मागटली मेहनत तर आता सांगूच नाही शकत की किती मेहनत असते त्याच्या मागे. पण ठीक आहे, आता काय करणार तरी काय शेतकरी, सगळ्या ह्याच्यामध्ये शेतकऱ्यांचंच नुकसान होतं. आणि तुम्ही बघू शकता एवढे मोठे मोठे झाले. तर तो सांगत होते काका की अजून ह्यापेक्षा पण खूप मोठे मोठे झालेले. तो भैया सांगायचा की नाही, हे तर खूप छोटे आहेत ताई, ह्याच्यापेक्षा पण खूप मोठे मोठे होते, आपण विकले, आता हे छोटे आहेत, अजून हे खूप मोठे होणार आहेत तसे. आणि 8-8 किलोचं कलिंगड भरलेलं चक्क, एवढं मोठं मोठं. आणि ह्यामध्ये त्यांनी कोणत्याही प्रकारचं फवारणी, औषध वगैरे काही नाही, कारण त्याच्या शेजारी मिरच्या आहेत, त्या मिरच्याला नुकसान नको व्हायला, त्यामुळे जसं आहे तसं त्यांनी. हे बघा आमचा चिऊ, त्याला उचलत पण नव्हता, तर तो तसाच उचलून उचलून चालत होता. आणि आयर म्हणजे सेंद्रिय म्हणतो ना आपण, त्या पद्धतीचा आहे, त्याच्यातच त्यांनी हे केलेला त्यांनी खर्च पण जास्त काही नाही. त्यानंतर आम्ही निघालो परत. So bye.